हॅलो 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 नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी गणित धडा दहावा समीकरणे सरावसंच सव्वीस पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरची सर्व सराव संच आपण आपल्या चॅनलवरती दिली आहेत. प्रत्येक सराव संच आपण खूप सोप्या पद्धतीमध्ये शिकवलेला आहे, समजावून सांगितलेला आहे आणि सर्व सराव संचांची उत्तरही आपण दिलेली आहेत. आपल्या चॅनलमध्ये इयत्ता सहावी सर सराव संच अशी एक प्लेलिस्ट आहे, ज्यामध्ये सहावी वर्गातील सर्व गणितातील सहावी वर्गाच्या गणितातील सर्व सराव संच आपण त्यामध्ये सोडवून दिलेली आहेत, शिकवलेली आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा आणि यापुढची सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग सराव संच सव्वीस सोडवायला सुरुवात करूयात. सराव संच सव्वीसमध्ये आपल्याला प्रश्न पहिला दिला आहे, खालील दोन ओळींत वेगवेगळ्या गणिती क्रिया दिल्या आहेत, त्यांच्यापासून मिळणाऱ्या संख्या शोधून समीकरणे तयार करा. तर पहा, इथं आपल्याला समीकरण म्हणजे काय हे समजणं अगोदर महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला इथं समीकरण ज्या संख्या दिल्या आहेत त्याचे समीकरण तयार करता येतील. तर पहा, समीकरण म्हणजे गणिती भाषेत बरोबर बरोबर हे चिन्ह वापरून डाव्या आणि उजव्या बाजूच्या गणिती क्रिया करून आलेल्या संख्या समान आहेत हे दाखवतो, अशा समानतेला समीकरण असे म्हणतात. म्हणजे मी तुम्हाला हे गणित करून दाखवते, समीकरण म्हणजे काय आणि ते कसं तयार करायचं हे तुम्हाला समजेल. पहा, आता इथं आपल्याला गणित दिलं आहे सोळा भागिले दोन, याचा आपल्याला समीकरण तयार करायचं आहे. सोळा भागिले दोन याचं उत्तर काय येतं, आठ येतं, बरोबर. तर आता या आठला आपल्याला बरोबरचं चिन्ह वापरून समीकरणाच्या रूपात लिहायचं आहे, म्हणजे गणिती क्रिया करून. म्हणजे आता इथं पहा, ही आठ सोळा भागिले दोन ही जर गणिती क्रिया केली तर बरोबर हे उत्तर आठ येतं. आणि तसंच आपल्याला बरोबरचं चिन्ह वापरून उजव्या साईडला पण गणिती क्रिया करूनच उत्तर आठ आणायचं आहे. मग आपण ते वजाबाकी ही करू शकतो, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार काही पण करू शकतो, पण उत्तर हे आठ आलं पाहिजे. म्हणजे बरोबर हे चिन्ह चिन्हाची किंमत राहील, म्हणजे इकडं इकड बरोबरच्या दोन्ही साईडला किंमत ही सारखी राहणार. आता याचं उत्तर आठ येतं. मग आता इथं जर आपण पहा, इथं दहा वजा दोन लिहिलं तर याचं पण उत्तर आठच येतं. म्हणजे हे झालं आपलं समीकरण तयार, म्हणजे बरोबरच्या दोन्ही साईड समान झाल्या. या इथं पण आपण हे जर सोडवलं आठ येणार आणि हे पण सोडवलं आठ येणार, आठ बरोबर आठ, हे हे झालं समीकरण. म्हणजे असं आपण समीकरण तयार करायचं आहे. गणिती क्रिया, गणिती क्रिया म्हणजे कोणत्या, भागाकार, गुणाकार, वजाबाकी, बेरीज ह्या ह्या गणिता गणिती क्रिया करून बरोबरच्या दोन्ही साईडला तीच किंमत राहणं, दिलेली किंमत इकडं पण न बदलता करणं, म्हणजे फक्त गणिती क्रिया आपल्याला बदलायची आहे. समजलं? असं आपल्याला समीकरण तयार करायचं आहे, याला समीकरण म्हणतात. ओके, आता पुढचं गणित आपण करूयात. पाच गुणिले दोन, उत्तर किती येतं, पाच एक पाच, पाच दुने दहा.
आता आपल्याला हे समीकरणात लिहायचं आहे. पाच गुणिले दोन बरोबर आता दहा हे उत्तर कसं येणार आहे आपल्याकडे? पहा, वीस भागिले दोन हे पण केलं तर हे दहाच उत्तर येणार आहे. समजलं? असे आपल्याला समीकरणे तयार करायचे आहेत. किंवा अजून एक समीकरण तयार करू श म्हणजे हे नाही तर दुसरं अजून एक, म्हणजे याच्यापासून अजून एक समीकरण तयार होतं. पाच गुणिले दोन बरोबर सदोतीस वजा सत्तावीस, याचं पण उत्तर दहाच येतं. तुम्ही गुणाकार भागाकार काही पण करा, पण उत्तर इकडं इकडचं आणि इकडचं सारखं राहिलं पाहिजे. पहा, तुमच्या पुस्तकात मागे हे उत्तर दिलं आहे, परंतु हे पण उत्तर आणि हे पण उत्तर सारखंच, म्हणजे एक सेमच आहे, बरोबर आहे, कारण या दोन्हीची किंमत दहा येत आहे. तुम्हाला उत्तर हेच यावं असं नाही, फक्त तुमच्या समीकरणाची किंमत बदलली नाही पाहिजे. आता पाच गुणिले दोन दहा येतं. ओके, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. तर इकडं तुम्ही अशी अशी कोणतीही क्रिया करा, गुणाकार भागाकार वजाबाकी कोणतीही संख्या घ्या, पण उत्तर हे दहाच आलं पाहिजे असं. ओके, कळालं? पुढचं गणित नऊ अधिक चार. आता नऊ अधिक चार बरोबर किती येतं? नऊ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा येतं. ओके, आता आपल्याला इथं नऊ अधिक चार हे तर घ्यायचं आहे, बरोबरचं चिन्ह लिहून इकडं अशी गणिती क्रिया करायची आहे की ज्याचं उत्तर तेरा येणार. अशाच गणि कोणतीही गणिती क्रिया करायची आहे, कोणतीही संख्या घ्यायची आहेत, परंतु उत्तर मात्र तेरा आलं पाहिजे. ओके, नऊ अधिक चार तेरा. ओके, आता सहा अधिक सात बरोबर किती येतं? तेरा. आणि तुम्ही हे पण करू शकता, चार चार अधिक नऊ हे पण करू शकता, ते पण बरोबर आहे, परंतु हे थोडंसं जास्त बेटर राहील तुम्ही हे केलेलं. ओके, सहा अधिक सात पहा, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, उत्तर तेरा चाललं. तर बरोबरच्या दोन्ही साईड ब बदलल्या नाही पाहिजे, बरोबर उत्तर इकडं पण तेरा आणि इकडं पण तेरा आलं पाहिजे. समजलं? पुढचं बहात्तर भागिले तीन किती येतं? तीन एक तीन, तीन एक तीन दोन सहा, उरलं एक, तीन दोन सहा, तीन एक नऊ, तीन चौक बारा, चोवीस. ओके, चोवीस येतं. बहात्तर भागिले तीन चोवीस. भागाकार येत नसेल, गुणाकार येत नसेल, काहीही येत नसेल तर सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहेत. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी सोप्या पद्धतीत मी शिकवली आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा. ओके, चल तर चला आता आपल्याला गणिती क्रिया करायची आहे. इथं काय आहे? सात सॉरी बहात्तर आहे. बहात्तर भागिले तीन बरोबर. आता चोवीस उत्तर येणार अशी काही कोणतीही संख्या वापरून आपल्याला एक क्रिया गणिती क्रिया करायची आहे. बा तर आठ गुणिले तीन आपण लिहू शकतो. आठ एक आठ आठ दोन सहा आठ त्रिक बहात्तर, सॉरी आठ एक आठ आठ दोन सहा आठ त्रिक चोवीस, सॉरी सॉरी आठ त्रिक चोवीस. ओके, आपलं दोन्ही साईड बरोबर झाल्या, चोवीस हे उत्तर यायला पाहिजे. ओके, इथं पण तीन भागिले सॉरी बारा बहात्तर भागिले तीन केलं चोवीस येतं, आठ गुणिले तीन केलं चोवीस येतं. बरोबरच्या दोन्ही साईड सारख्या राहिल्या, आपलं हे समीकरण बी तयार झालं. समजलं? पुढचं गणित चार अधिक पाच नऊ. आता पहा इथं आपल्याला समीकरण तयार करायचं आहे चार अधिक पाच बरोबर, तुमच्या मागच्या उत्तरानुसार इथं केलं आहे.
एकोणीस वजा दहा हे पण बरोबर आहे. नाहीतर आपल्याला वेगळं करायचं असेल आपल्या आपल्या मनात तयार तर आपण करू शकतो. चार अधिक पाच बरोबर आपल्याला नऊ उत्तर आणायचं आहे. तीन गुणिले तीन करू शकतो. तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, हे पण येतं, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे, दोन्ही पण बरोबर आहे. चला आठ गुणिले तीन किती येतं? आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस. ठीक आहे. आठ गुणिले बहा सॉरी आठ गुणिले तीन बरोबर आता चोवीस उत्तर क येण्यासाठी आपल्याला इथं गणिती क्रिया करायची आहे. आता तुम्ही इथं काय लिहू शकता? हां, पंचवीस वजा एक हे पण लिहू शकता तुम्ही. पंचवीस वजा एक चोवीस. खूप सोपं, साधं, सिंपल आहे. खूपच सोपं हा उदाहरण संग्रह आहे. फक्त तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हा आला पाहिजे. ओके, झालं तुमचं उत्तर ए हे आलं. पुढे एकोणीस वजा दहा, एकोणीस वजा दहा बरोबर किती आहे? नऊ. आ नऊ आलं उत्तर. ठीक आहे. एकोणीस वजा दहा बरोबर आता आपल्याला इथं अशी संख्या लिहा, असं अशी गणिती क्रिया करायची आहे ज्याचं उत्तर नऊ येणार, म्हणजे आपलं समीकरण इथं तयार होणार. ओके, तर आता पहा नऊ येण्यासाठी आपण इथं एक इथं मागच्या गणितामध्ये केल्यासारखं तीन गुणिले तीन हे पण करू शकतो किंवा एकोणतीस वजा वीस हे पण करू शकतो. तर आपलं उत्तर नऊच येणार आहे. ठीक आहे. पुढे दहा वजा दोन आठ येतं. आता इथं दहा वजा दोन बरोबर इथं आपण पहा बेचोक आठ, दोन गुणिले चार हे पण करू शकतो. बेग बे दोन चार बे त्रिक सहा बेचोक आठ. ठीक आहे. पुढे ब सदोतीस वजा सत्तावीस किती येतं? दहा. तर आता आपल्याला समीकरण तयार करायचं आहे. आता दहा पन पंधरा वजा पाच दहा झालं. फक्त आपल्याला दोन्हीकडची उत्तरं सारखी आणायची आहेत, उत्तर बदलू द्यायचं नाही, दहाच उत्तर दोन्हीकडे पण पाहिजे आपल्याला. ओके, आता इथं सहा अधिक सात बरोबर किती? तेरा. ठीक आहे. तर आपल्याला आता समीकरण तयार करायचं आहे. सहा अधिक सात बरोबर आपण आता तेरा उत्तर येईल असं आपल्याला अशी संख्या लिहायची आहे. तर इथं आपण दहा अधिक तीन असं पण लिहू शकतो. दहा अधिक तीन तेरा. ठीक आहे. सहा अधिक सात बरोबर तेरा, दहा अधिक तीन बरोबर तेरा. हे झालं आपलं सराव संच सव्वीस. तर पहा खूपच सोप्या पद्धतीमध्ये, म्हणजे खूप सोपा आहे पद्धत वगैरे काय, पण सराव संचच हा सोपा आहे, खूपच सोपा आहे. तुम्हाला अशी स सर्व समीकरणे तयार करायची आहेत. तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार येत असेल तर हे करणं तुमच्यासाठी खूप सोपं आहे. तर पहा मुलांनो, असेच सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.